मग ठीक आहे, फक्त विरोधासाठी विरोध नाही. आमची जी आयडिओलॉजी आहे फुले शाहू आंबेडकरांची, मनुस्मृतीच्या विरुद्ध उभं राहणं, पण त्याच्यासाठी जो जो उभा राहील त्याच्या हातून एखादी चूक झाली तर आम्ही सांगतो बा झाली चूक. परंतु इथून जर मनुष्य जर मुंबईवरून तो तिकडे गेलेला आहे कुठे त्या चवदार तळ्यावर, आणि त्याच्यावर ते सुवर्णाना चिटणीसचे जे आहेत नातू पण आहेत तिथे, आणि त्याच्यामध्ये चुकून ते झालं, परंतु त्यांच्या पाठीमागे भावना होती की मनुस्मृती ही जाळणे आहे. ठीक आहे, चुकलं, आणखीन काय त्यांना काय करायची शिक्षा कर, माझं काय म्हणणं नाही. पण तो अधिकार कधी येतो तुम्हाला? ज्या वेळेला तुम्ही मनुस्मृतीच्या विरुद्ध भूमिका घ्याल त्यावेळेला, मनुस्मृती जेव्हा तुम्ही स्वतः जाळाल त्यावेळेला. आज अहिल्याबाई होळकरांना आपण आदरांजली अर्पण करणं हे तुमचं माझं पहिलं काम आहे. आणि हे मी तुम्हाला सांगतो, त्या मनुस्मृतीत असं लिहिलेलं आहे की स्त्रियांना कुठलाच अधिकार नाही, तो शिक्षणाचा तर नाहीच, मग तो उच्चवर्णीय जरी महिला असेल तिला सुद्धा शिक्षणाचा अधिकार नाही. ती पतीच्याच आज्ञेत राहिलं पाहिजे, ती स्वतंत्र राहू शकत नाही, स्वतंत्र धनसंचय करू शकत नाही. आता या पार्श्वभूमीवर आज अहिल्याबाई होळकरांचं कर्तृत्व जे आहे आपण जे आहे त्याच्याबद्दल गोडवे गायचे आहेत की हे सगळं जे आहे मनुस्मृतीला बाजूला ठेवून आमची मग झाशीची राणी असेल, आमच्या जिजामाता असेल, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, अगदी आतापर्यंत ज्या आहेत आमच्या ह्या ज्या इथं ज्या भगिनी आहेत राजकारणामध्ये आहेत त्या असतील, ह्या सगळ्यांनी जे आहे त्या मनुस्मृतीच्या विरुद्ध जाऊनच जे आहे ना ह्या देशाची समाजाची सेवा केलेली आहे.
Bureau report, H N Network.